नमस्कार, मी साक्षी पांचाळ. आपण पाहताय News Uncut. पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडींवर एक नजर टाकूयात. बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत Ajit Pawar गट आणि भाजपाच्या तावरे गटाने एकत्र येऊन स्थानिक आघाडी केली आहे. या आघाडीतून सुयोग शामराव सातपुते यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली असून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ झाला. पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या घरांच्या लॉटरीसाठी अर्ज भरण्याची अंतिम मुदत आता तीस नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. नगरपंचायतीच्या मागणीमुळे आणि कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी ही मुदतवाढ देण्यात आली आहे. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम यांनी शेकोटीवर बंदी घालून वायू प्रदूषणावर कारवाई करण्याचे निर्देश दिले, पण मुळामुठा नदीत सांडपाणी सोडण्याच्या गंभीर समस्येकडे मात्र दुर्लक्ष केलं. यामुळे रस्त्यांवरील खड्डे आणि नदी प्रदूषणाकडे दुर्लक्ष आणि शेकोटीवर कारवाई अशा दुहेरी भूमिकेवर पुणेकरांनी प्रश्नचिन्ह उभे केलेत. पुणे ग्रँड स्लॅम दोन हजार सव्वीस सायकलिंग स्पर्धेमुळे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सिंहगड परिसरात मोठ्या वाहतूक निर्बंधाचे आदेश जारी करत नोव्हेंबर सव्वीस पर्यंत पहाटे एक ते मध्यरात्री बारा या वेळेत वाहतूक वळवण्यात आल्याचं खेड शिवापूरकडे जाणाऱ्या नागरिकांनी डोणजे चौक ते खडकवासला मार्गे पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन केलंय. पुणे मनपाने शहराच्या मध्यवर्ती भागातील जेएम आणि फर्ग्युसन रस्त्यावरील चाळीसहून अधिक व्यावसायिक अतिक्रमणं जमीनदोस्त केली आहे. महापालिका अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी रस्त्यावर उतरले असल्याने कारवाईला मोठा जोर आला. तर या कारवाईत रस्त्यावर ठेवलेले फ्रीज स्टॉल आणि बेकायदा बांधकामं जप्त करण्यात आली आहे. मात्र व्यावसायिकांना साहित्य काढण्यास वेळ न मिळाल्याने त्यांनी विरोध दर्शवला आहे. पुणे पोलिसांनी हडपसर येथील कुख्यात गुंड रिजवान उर्फ टिपू पठाण आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. सय्यदनगर येथील एका जागेचा बेकायदेशीर ताबा घेऊन पंचवीस लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका चुलत भावाने दुसऱ्या चुलत भावाचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अशोक पंडित या आरोपीला भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली असून खुनानंतर त्याने मृतदेह कात्रज घाटातील डोंगरात फेकला होता. तर पुढील तपास आता पोलीस करतायत. जागतिक शौचालय दिनानिमित्त आठवडाभर चालत आलेल्या पुणे महापालिकेच्या परम या प्रोजेक्टचा सांगता कार्यक्रम आज पुण्यातील पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह शिवाजीनगर येथे सकाळी आठ ते अकरा या वेळेत पार पडला. नदी संवर्धनासाठी योगदान देणाऱ्यांचं कौतुक करण्यासाठी आणि उद्या प्रदूषण मुक्त नदीसाठी आजच कृती करा असा संदेश देखील देण्यात आला. पुणे पोलीस परिमंडळ पाचच्या वतीने एकशे एकाहत्तर हरवलेले मोबाईल शोधून ते मूळ मालकांना परत करण्याचं कौतुकास्पद काम करण्यात आलंय. पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या हस्ते हडपसर येथे आयोजित कार्यक्रमात नागरिकांना काल त्यांचे मोबाईल सुपूर्द करण्यात आले.
आणि महाराष्ट्रातील नामवंत व्याख्याते प्राध्यापक प्रदीप कदम यांनी आज भोसरी फाटा आळंदी रोड येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज विद्यालय परिसरात झालेल्या कार्यक्रमात इतिहासातून आम्ही काय शिकलो या विषयावर मार्गदर्शन केलं. शिवविचार युवा रणरागिणी निर्माण फाउंडेशनतर्फे आज सकाळी या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. या बातमीसह आजच्या पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News Uncut.